तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि तुम्हाला नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता मी घासते भांडी बघा. तर भांडी माझी आता झालेली आहे, तर थोडीशीच राहिलेली आहे, ते एक पातील राहिले. म्हणलं व्हिडिओ बनवावा कारण की उशीर झाला आहे व्हिडिओला. आणि तर व्हिडिओ मी ह्यासाठी बनवते आज की माझे आहेत का नाही जे माझे सबस्क्रायबर लोक आहेत त्यांच्यासाठी, की जे माझे व्हिडिओ आवडीनं बघतात हे त्यांच्यासाठी मला हा खास संदेश द्यायचा आहे त्यांच्यासाठी की बाबा माझे जे मोठे व्हिडिओ आहेत ना ते कदाचित येणार नाहीत. आणि दुसरं गोष्ट म्हणजे मी शॉर्ट व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते, जेणेकरून तुम्हाला पण माहिती पडावं की माझे व्हिडिओ काय येत नाहीत. तर शॉर्ट व्हिडिओमार्फतच मी तुम्हाला आता भेटणार आहे इथून पुढं. मोठे व्हिडिओ जास्त येणार नाहीत कारण की थोडीशी बिझी असल्यामुळं मी. आणि दुसरी गोष्ट, शॉर्ट व्हिडिओमध्ये माझे गाण्याचे व्हिडिओ येतील, मग कोणती पण गाणी असू द्या, तुम्हाला जे गाणे आवडतात का नाही ते फक्त सांगा मला की कोमलला मला हे गाणं आवडतं आहे, ते गाणं आवडतं आहे. मला जर जमलं तर मी तसं गाणं म्हणेल आणि नाही जमलं तर तशामधून म्हणजे दुसरं पण म्हणू शकते गाणं, असं कोणतं पण. तर तुम्हाला जे पण गाणं आवडेल ते मला कमेंटमध्ये सांगत जावा, मग मी त्या गाण्यावरती व्हिडिओ बनवत जाईल. असंच आपलं आता इथून पुढचं रुटीन राहील आणि जास्त मोठे मोठे व्हिडिओ येणार नाहीत माझे. आणि तर त्यामुळं म्हणलं 2 मिनटाचा हा व्हिडिओ बनवावा, इकडून लईच डोळ्यावरती येते माझ्या. आणि काय झालं माहिती आहे का, व्हिडिओ आहे ना इंग्लिशमध्ये यायला लागल्यात, म्हणजे आपण मराठी बोललो तरी ते व्हिडिओ आहे ना इंग्लिशमध्ये यायला लागल्यात आहे. काय माहिती ती का तसं झालं आहे. मी वाचले ते यूट्यूबचं काय असेल ते, म्हणजे त्या व्हिडिओ खाली दिलेलं असतं त्यांनी, तर ती वाचलं पण त्यांची सगळी माहिती वाचली की त्यांचं असं म्हणणं आहे की जर इंग्लिशमध्ये व्हिडिओ झाला तर बाहेरच्या देशातसुद्धा जायला तुमचा व्हिडिओ मदत होईल आणि तुमच्या चॅनलला सपोर्ट मिळेल, म्हणून ते इंग्लिशमध्ये सुद्धा जाते वाटते. तर मी तरी पण सेटिंग क्रोममध्ये जाऊन केली. काल जयश्रीताईंनासुद्धा विचारलं तर त्यांच्या व्हिडिओला आधी असं झालं होतं म्हणून त्यांनी मला अगोदरच सांगितलं होतं की बाबा असं असं झालं आहे म्हणून की इंग्रजीमध्ये व्हिडिओ येतात. तर मीच त्यांना म्हणत होते की ताई तुम्ही असं इंग्रजीत एवढं फास्ट कसं काय, तुम्ही कुठून शिकला हे ते. आणि काल सेम माझं तसंच झालं, एक व्हिडिओ गाणं म्हणले होते मी, तर त्या गाण्याला सेम तसंच झालं माझं. तर त्यामुळं त्यांनी सांगितल्यामुळं मला एवढं काही नाही टेन्शन आलं आणि भीती पण नाही वाटली कशाची, कारण की प्रत्येक यूट्यूबरला असा प्रॉब्लेम येतो आहे आणि माझ्या पण व्हिडिओंना असा प्रॉब्लेम येतो आहे. तर मी काल एक पोस्ट टाकली कम्युनिटीला, जयश्रीताईंनी सांगितलं आहे तुम्हाला की ती सेटिंग तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये केली ना तरच तुम्हाला ते मराठीमध्ये ऐकायला येणार. आमच्या मोबाईलमध्ये सेटिंग केली तरी पण नाही होणार, पण ते तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये येणार. बऱ्याच ताईंना जयश्रीताईंच्या व्हिडिओखालीसुद्धा कमेंट टाकलेले आहेत की आम्ही तसंच करून बघतो, म्हणजे आपल्या सुवर्णाताई एक आहेत आणि अशा बऱ्याच ताईंना टाकलेल्या आहेत. आणि मी म्हणलं की कोमल छान गाणी म्हणते असं तसं, म्हणून म्हणलं की मी गाण्याचं जे दुसरं चॅनल काढणार आहे ते नको, एवढं दोन दोन चॅनल आपल्या चॅनल हँडल होणार नाही, तर ह्या चॅनलवरती मी गाण्याचे शॉर्ट व्हिडिओ टाकत जाईल आणि जर लाँग व्हिडिओ असेल मोठा तर ती कधीतरी टाकत जाईल ज्यावेळेस मला वाटेल. पण मी नियमित तुमच्या भेटीला येणार, यूट्यूबवरती नियमित येणार. आणि थोडंसं कामात असल्यामुळं तुम्हाला पण माहिती आहे मी कुठल्या कामात नाही काय नाही, पण <laughs> आता मी बिझी आहे थोडी, समजून जा, मी यूट्यूबवरती नाही सांगू शकत आहे. तर त्यासाठी तर एवढाच 2-4 मिनटाचा व्हिडिओ माझा. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगासुद्धा मी काय करू काय नको करू, मोठे व्हिडिओ बनवू की छोटेच गाण्याचे व्हिडिओ बनवू हे पण सांगा. कारण की मोठे व्हिडिओ बनवणं तर माझ्याच्याने शक्य नाही, कारण की घराला काम माहीचं सगळं बघायला लागते, परत डबा देणं, हे करणं ती करणं सरकून, आणि ते मोबाईल लावायचं, हे करायचं ते करायचं, आणि त्या मोबाईलला एकतर क्लिअरिटी नाही आपल्या, जास्त मोबाईल बिघडतोय, जास्त मोठे व्हिडिओ होत नाही, त्याच्यात लई प्रॉब्लेम आहे तर माझ्याकडं. त्यामुळे मग मी मोठे व्हिडिओ बनवायचं थोडंसं थांबवलं. तुम्हाला पण माहिती आहे माझ्या व्हिडिओ आता 2-2 दिवस गॅप टाकून येत आहेत व्हिडिओ, तर त्यामुळं प्रॉब्लेम आहे मला. म्हणून माझं म्हणणं आहे की मी तोपर्यंत गाण्याचेच व्हिडिओ टाकावा, मोठे नाही टाकत. तर तुम्ही पण मला काहीतरी सांगा कमेंटमध्ये थोडंसं. तर बाय सगळ्यांना, आणि कमेंट करा छान छान जर व्हिडिओ आवडला तर.